शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना नंबर वन टिप्समध्ये पंचावन्न ते साठ दिवसाच्या प्लॉटमध्ये फळ सेटिंग झाल्यानंतर झांतो फळावर टिपका येऊ न देता चांगली फुगवण आपण कशी करू शकतो त्या संदर्भात नंबर वन टिपच्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या अडचणीवर सातत्याने व्हिडिओ देण्याचा प्रयत्न डॉक्टर किसानचा असतो. बाजारभाव का कमी झाले, कधी वाढणार हा देखील व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. आपण या ठिकाणी ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव अजय सुदाम थेटे, राहणार पालखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद दोनशे एकवीस झिरो सात नऊ झिरो तीन.
ही आर्यमान व्हरायटी आपली.
हो हो
सातत्याने पाऊस सुरू आहे आपल्या भागामध्ये, निफाड तालुका असेल, बऱ्याचशा ठिकाणी पाऊस सुरूच आहे.
हो.
थोड्याफार प्रमाणात पाऊस थांबतो, रिमझिम पाऊस येतोच आहे. आपला एक साधारणतः अठ्ठावन्न दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
अठ्ठावन्न दिवसात प्लॉट झाला.
तर सेटिंग चांगलं झालेलं आहे, पण फळावर कुठल्याही पद्धतीत मला डाग वगैरे दिसत नाही. आणि आपला व्हिडिओचा नंबर वन टिप्सचा व्हिडिओचा विषय तोच आहे की सेटिंग चांगलं होतंय, फळावर कुठल्याही पद्धतीत डाग येऊ न देता चांगली साईज मिळवायची आणि गुलाबी रंग तिरंगा त्या ठिकाणी येऊ द्यायचा नाही.
नाही, डाग नाही
त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात मित्रांनो, जसाही प्लॉट तुमचा पंचावन्न अठ्ठावन्न दिवसाचा होईल तिथं फळाची साईज मिळवण्यासाठी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी गुळासोबत भिजून, चार किलो गुळासोबत भिजून एकरी ते प्रमाण तीस ते पन्नास गुंठ्यापर्यंत, एकरच्या थोडा पुढं प्लॉट असेल म्हणजे साधारणतः चार हजार प्लांटेशन पासून साडेसहा हजार प्लांटेशन पर्यंत हे डायरेक्शन किंवा हे स्लरी आपल्याला द्यायचे. वरतून आपण बुरशीनाशकांच्या आणि कीटकनाशकांच्या कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजे ते देखील मी सांगणार आहे. तत्पूर्वी परत अजयजी थेटे तुमच्याकडे येतो की एकंदरीत द्राक्ष शेती असेल, तुमच्या काही मित्रांचे डाळिंब शेती डॉक्टर किसानच्या माध्यमातून त्या ठिकाणी कन्सल्टिंग सुरू आहे, काय वाटलं आणि का सातत्याने तुम्ही डॉक्टर किसानला तुमचे वेगवेगळे मित्र असतील किंवा तुमचे सगळे प्लॉट रजिस्टर करण्यापाठीमागचं काय कारण आहे?
<coughs> सर. काही नाही सर, आमचा आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे का आम्हाला झाड काय घेतं हेच माहीत नाही पहिली गोष्ट. पण ते झाड क कोणत्या स्वरूपात काय घेतं हे आम्ही तुमच्याकडून शिकलो सर. त्यामुळे आपला जो अफाट खर्च होतो तिथं कुठंतरी खर्च कमी झाला आमचा, आणि जे मार्ग जे रिझल्ट आहे हे आज आम्हाला डोळ्यांनी दिसतं. आणि जे आम्ही काय करायचो, पहिले आणला पुढा टाकला कालवला मारला, रिझल्ट येता नाही येतं हे आम्हाला कधी शाश्वतीच नव्हती. पण आज आम्ही जे तुमचं ऑनलाईन जे मार्गदर्शन घेतोय ते जे एक जरी हात मारला तरी त्याचे रिझल्ट आम्हाला डोळ्यांनी दिसत आहे. म्हणून आम्ही आज डॉक्टर किसानकडे जाण्याचं उद्दिष्ट एवढाच आहे का खर्च कमी होतो आणि मालाची क्वालिटी चांगली होती आमची.
माझा मेन प्रश्न असा आहे की तुम्हाला रिझल्ट आले म्हणून तुम्ही गावातील तुमचे मित्र, आजूबाजूचे नातेवाईक डॉक्टर किसानकडे का जोडून दिले?
मग त्या आपल्यामुळं त्यांचा पण सर फायदा झाला पाहिजेत ना. एक कसं आहे, आज प्रत्येक शेतकऱ्याचं असं आहे की त्याला काहीच कळत नाही. म्हणजे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कशाने काय होतं काही नाही. पण जे मी स्वतः अनुभव घेतले का त्या रिझल्टचे, का त्याच्यामुळं माझ्यामुळे एक दहा पाच लोकांचं जर अजून चांगलं होत असेल तर ते दहा जणांना आपण सहकार्य केलं पाहिजे, एवढीच माझी भावना होती. म्हणून मी दहा जण जोडले माझ्या ह्याच्यासाठी.
नाही तर काही लोक म्हणशील तुला डॉक्टर केसांनी काही पैसे दिले का?
नाही नाही, पैशाचं काही नाही हो सर.
<laughs> उलट तुझ्याकडून फी घेतल्याशिवाय तर प्लॉटला मी.
रजिस्ट्रेशन नाही. नाही, बरोबर. माझे आता स्वतःचे तीन प्लॉट रजिस्ट्रेशन आहे आज.
नक्कीच मित्रांनो, आपला टिप्स वन नंबरचा व्हिडिओचा विषय आहे की फळ फुगवणीच्या काळामध्ये पहिलं तुम्हाला स्लरी सांगितली आणि त्याच दरम्यान जसं त्यांनी सांगितलं की डोळ्याला रिझल्ट दिसले पाहिजे. आपण काहीतरी फवारणी करतोय, काहीतरी अन्नद्रव्य व्यवस्थापन देतोय, ज्याच्यासाठी देतोय, कधी देतोय, का देतोय हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. फळ फुगवणीसाठी आपण स्लरी देतोय तर आपण चार दिवसांनी बघितलं पाहिजे फळाची फुगवण होते का. जर एखाद्या रोगावर आपण झांतो असेल, करपा असेल, गेरवा असेल, त्यावर एखादा बुरशीनाशकचा स्प्रे डॉक्टर किसाननी सांगितलं किंवा कोणीतरी सांगितलं तो देतोय, त्याचा रिझल्ट येतोय का, तो रोग आपल्याकडे जागेवर थांबलाय का, प्रिव्हेंटिव्ह मध्ये देतोय तो रोग आलाच नाही, प्रिव्हेंटिव्ह मध्ये स्प्रे दिलाय मग तो रोग आलाच नाही, हे निदर्शन हे आपल्याला त्या ठिकाणी बघणं खूप गरजेचं आहे. टोमॅटो पीक असेल, तुमची द्राक्ष शेती असेल, या सगळ्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी गरजेचं हेच आहे की आपण प्रिव्हेंटिव्ह मध्ये काय स्प्रे देतोय, रोग आल्यानंतर काय देतोय, रोग आल्यानंतर त्या रोगाला जाळण्यासाठी, त्याला जागेवर थांबवण्यासाठी फवारणी केल्यावर त्याचा रिझल्ट येतो का, किंवा रोग येऊ नये म्हणून आपण पहिल्यांदाच फवारणी करतो मग तो रोग आपल्याकडे आला नाही, याचं देखील आपल्याकडे अभ्यास पाहिजे, निरीक्षण पाहिजे. फळाची फुगवण करण्यासाठी सांगितलं, त्यानंतर थोडाफार सूर्यप्रकाश मिळतोय, थोडाफार सूर्यप्रकाश मिळतोय अशा वेळेस तुम्हाला फळावर कुठल्याही पद्धतीत डाग येऊ द्यायचा नाही. पानांवर गेरवा असेल, झांतो असेल, करपा असेल, या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून दोनशे लिटरला ॲमिस्टार टॉप दोनशे मिली कवच दोनशे ग्रॅम हा स्प्रे घेतल्यानंतर दोन ते तीन दिवस जाऊ द्या. तुमची नागाळी असेल, तुमची नागाळी असेल, फळ पोखरणारी अळी असेल, पांढरी माशी असेल, त्यासाठी तुम्हाला बुरशीनाशक सोबत ओरिंडिस अल्ट्रा एकशे चाळीस मिली, सिमोडिस दोनशे मिली किंवा कुठल्याही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव नाही अशा वेळेस वायोगो ऐंशी मिली, मोहेंटोडी दोनशे मिली असा एक कीटकनाशकचा स्प्रे घ्या. पहिलं जे ड्रिपचे ऍप्लिकेशन स्लरीच्या माध्यमातून बावन्न, पंचावन्न, अठ्ठावन्न दिवसाच्या दरम्यान तुम्ही दिलं, पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी चार किलो गुळ. त्यानंतर आठ नऊ दिवसाने तुम्हाला पुढचं ऍप्लिकेशन द्यायचंय, जेणेकरून तुमचा रूट झोन चांगला राहील, पहिला दुसरा तोडा तुमचा होईल, त्यावेळेस शेंडा चालू राहील आणि नवीन वरचं सेटिंग चालू राहील. त्यासाठी धनकीर्तीचा पाचशे ग्रॅम रॅडिक्स आणि त्याच्याबरोबर फिनोलेक्सचा पाच पाच किलो पंधरा तीस पंधरा या खताची मात्रा तुम्हाला देऊन घ्यायची. ॲमिस्टार टॉप आणि कवचचा स्प्रे झाला, वायोगो मोहेंटोडीचा झाला. पुढच्या स्प्रे घेत असताना तुम्हाला सातत्याने रिमझिम पाऊस आहे, सकाळी दव बादड पडतंय, पाऊस उघडून गेला, सकाळी दव बादड पडतंय, पानं दोन ते तीन तास ओले राहत आहे, त्यावेळेस वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम आणि रोको दोनशे ग्रॅम फळाला वरच्या शेंड्याला किंवा फळ तोडल्यानंतर वरती चिरा पडणार नाही, स्क्रॅचेस येणार नाही. या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही बघत आलात.
की साधारणतः पंचावन्न अठ्ठावन्न साठ दिवसाचे प्लॉट झालेले आहे. तिथं तुम्हाला पुढच्या एक महिना दीड महिना प्लॉटचे तोडे सुरू ठेवायचे, चांगलं उत्पादन मिळवायचे, फळाची किपिंग क्वालिटी चांगली मिळवायची. त्यासाठी नंबर वन टिप्स तुम्ही आतापर्यंत बघत आलात आणि बहुसंख्य व्हिडिओ देण्याचा माझा यावर्षी प्रयत्न असेल. परत एकदा सांगतो की तुम्हाला बाजारभावाचा अंदाज देत असताना फक्त गेल्या वर्षी एक अंदाज चुकला, नेपाळचा टोमॅटो आपल्या नाशिकमध्ये आला, आपल्या महाराष्ट्रात आला आणि बाजार पडले. यावर्षी तशी कुठलीही गोष्ट होणार नाही. मार्केटमध्ये तुम्ही चांगल्या प्रतीचा माल जर नेला आणि तुमचा उत्पादन खर्च कमी ठेवला तर पंधरा रुपये किलोपासून वीस ते पंचवीस रुपये किलो जर मिळाला तरी चांगले पैसे होतात. काय वाटतं तुम्हाला?
होता होता सर, उत्पन्न
तीनशे ते पाचशे रुपये मार्केट जर मिळालं आणि आपला उत्पादन खर्च कमी आणि जास्त जर आपल्याला कॅरेटची संख्या मिळाली, म्हणजे आवक चांगली मिळाली तर पैसे होत्या का?
होतं ना पैसे, आवक चांगली भेट होता, शंभर टक्के होता ना सर.
त्याच्यासाठी खर्च पण आपण तुलनेत डॉक्टर किसानचं काय वाटतं तुम्हाला?
लिमिटेशन मध्ये ठेवलं पाहिजे,
मी नेहमी ओरडत असतो घसा करडून, डॉक्टर किसानचा एकच वादा, खर्च कमी उत्पन्न जादा.
खर्च कमी व्हायला नाही, खरं आहे सर.
खरं आहे का ते? नक्की
आता तुम्हाला सांगतो ना, आपल्या आजूबाजूची प्लॉट दररोज पावडर मारता, तर आम्ही दोन दिवस मिळून पावडर मारतो, तिथंच आमच्या आले आज तुम्ही एक हजार रुपये स्प्रे जरी धरला कॉमन तरी आम्ही आज तीस दिवसाला हजार रुपये तीस हजार प्रॉफिटमध्ये, एवढंच आम्ही सांगतो, बाकी काही नाही.
खूप चांगली गोष्ट त्यांनी सांगितली की शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, आपली शेती करत असताना आपली काळी आई जी आहे त्या मातीला जगवा, तिला सुपीक बनवा आणि आपण लावलेल्या पिकांना केमिकलचा कमी वापर करून आपला उत्पादन खर्च कमी ठेवून पुढचं पीक लावल्यावर तेवढंच जोमात आलं पाहिजे आणि आपल्याला उत्पादन देखील चांगलं मिळताना आपला उत्पादन खर्च कमी राहून बाजारभावाची आपल्या हातात शाश्वती नसताना आपल्याला चार पैसे आपल्या खिशात कसे येतील या संदर्भात सातत्याने तुम्हाला व्हिडिओ नंबर वन टिपचे मिळत राहतील. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.